आपल्यासोबत आता काळामवाडीच्या एका कुटुंबानं जो काल एक इतिहास घडवला, ज्या कुटुंबातल्या मुलीनं, ते श्रावणी सावंत, तिचे आजोबा जे तिचे गुरु आहेत, तिचे मित्र आहेत, त्यांनी तिला कुस्ती क्षेत्राकडं अ, नेण्याचं काम केलं, कुस्तीची आवड लावली. पण नेमकी त्यांची पार्श्वभूमी काय, कशा पद्धतीनं अ, त्यांच्या नातीला त्यांनी कुस्ती शिकवली, कारण कुस्ती शिकवणं आपल्या घरातल्या मुलीला बाहेर असल्या खेळात घालणं हे खूप धाडसी काम आहे आणि ते त्या आजोबांनी केलं. जे आजोबा आता ऐंशीच्या पार असायची शक्यता आहे, तर नेमका विचारूया की नेमकी त्यांची पार्श्वभूमी, त्यांना कुस्तीची आवड कधी होती. बाबा नमस्ते, काय नाव आपलं?
रामचंद्र बापू सावंत.
बाबा, आता तुमच्या नातीनं तर तुमचं नाव खूप मोठं केलंय, काय वाटतंय कुस्ती हे क्षेत्र तुम्ही कधी कुस्तीत उतरला?
मी वयाच्या बाराव्या वर्षापासून ह्या खेळात आहे.
बर.
म्हणजे मी आम्ही काही दिवस खेळलो, पण तेव्हा ही काय अशी पद्धत नव्हती.
हम्म. बर.
आपले मातीत खेळणे, पुन्हा मैदानाला जाणे, एवढं करीत होतो.
हम्म. बर.
पुन्हा ते झाल्यानंतर ही पुतणी आमचं ही शिकवलं.
बर. आता अ, तुमचा पुतण्या ठीक आहे, आपल्या नातीला कुस्तीत घालणं हे खूप धाडसी काम आहे आणि ते तुम्हाला कसं जाणवलं की ती कुस्तीत खेळू शकते?
नाही नाही, असं म्हणजे बाकीच्या पोरी जशा खेळू लागल्या तशी आमची ही एवढी पोरगी म्हणजे खेळायला धाडशी, ह्या हेतून आम्ही तिला तिथं खेळायला लावले.
हम्म. बर. किती वयापासून तिला चालू केलं खेळायला, तुम्ही घेऊन जात होता?
अहो, तिसरीला शाळेला असताना पाच सहा वर्षात आम्ही त्याला अंकेला लागलो.
बर. बर.
मग त्यावर आपलं चांगली खेळायला लागल्यावर आम्हाला बी तिची हुरूप वाटायला लागली. मातीत खेळली, मॅटवर खेळली, म्हणजे चांगलीच खेळू लागल्यानंतर आम्ही ती आम्हाला बी तिची हवस वाटायला लागली.
कुठं म्हणजे नेमकं सुरुवातीला ती अ, दुसरी तिसरीत असल्यापासून तुला तिला प्रॅक्टिस चालू केली, कुठे घेऊन जात होता, कशा पद्धतीचं प्रॅक्टिस होत होतं?
इथं तालमीत गावातच येत होतो घेऊन, गावातच तालमी आणि अजून बी गावातच आहे.
बर.
घालवली तिला, पण तिनं काय कुठं कड मारला नाही.
काळामोडीच्या तिच्या प्रॅक्टिस नंतर तिला परत बाहेर कुठं प्रॅक्टिस तिचं सुरू झालं?
बाहेर कोल्हापूरला झालं, पुन्हा पुण्याला झालं. तिथं ती फक्त राहिली नाही एवढाच प्रश्न झाला.
बर.
तेव्हा इथंच आहे.
मग आता तिला आता तिला तिचे अ, प्रशिक्षक कोण आहेत, कशा पद्धतीचा व्यायाम असतोय, कशा पद्धतीचा आता प्रॅक्टिस घेतलं जातंय?
व्यायाम आपला आहे असं पैलवानकी क्षेत्रातलंच व्यायाम चालू आहे. बैठकी, जोर मारणं, सपाट्या मारणं किंवा तुमचं हे करणं, रनिंग करणं, असं एवढं चाललंय.
बर. आता तुमचं तुम्ही जे कष्ट घेतले, कष्टाचं फळ तर तुम्हाला दिसतंय. काय त्या दिवशीचा आनंद होता तुमचा, तुमची नातीने एवढं मोठं न, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन तिनं नाव कमवलं?
नाही, आनंद हे झालाच की आम्हाला सगळं. कसं आहे की शेवटी हुरदं भरून येतं आनंद झाल्यावर.
अगदी.
हा, असे ह्यातनं आपलं नाव झालं, सगळ्याच ह्याच नाव झालंच की ते. त्यामुळं आपलं मनाला तसं समाधान वाटते या.
काय सांगाल तिला आता? आता तर ती एका अंतिम टप्प्यात चालू आहे, तिथनं पुढं बरंचसं तिला अजून यश गाठायचं आहे. हे काय अंतिम यश नाही, अजून तिला बरंच यश गाठायचं आहे.
होय.
काय तिला सल्ला द्याल? एक आजाचा सल्ला नातीला काय असेल?
हं?
आजांचा सल्ला नातीला काय असेल? तिला अजून बरंच यश गाठायचं आहे.
नाही, गाठायचं आहे, पण ती तिच्या दैवाचं राहिलं की आता.
तर तुम्ही काय सल्ला द्याल तिला?
नाही, घालवायचीच की, खेळायला घालवायचीच की तिला.
बर.
तिची काय बंद करायची आहे असं नाही, खेळायला तिला घालवायची.
हं. काय स्वप्न आहे आजांचं? काय स्वप्न आहे?
नाही, अजून एक जिंकावी अशी भूमिका आमची आहे की.
नातीने काय घडलं पाहिजे? बर.
नॅशनल झाली आता, पण अजून तिची आहेच की ती करायची.
हं. कारण आता तिच्या वयाच्या मुली असतील त्या कुठं मोबाईल, कुठं ते टीव्ही ह्यामध्ये सगळे गुंतून असते.
नाही नाही, तसलं तसलं काय नाही.
मग काय वाटतंय तिच्याकडे बघून तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, तसली काही जी भूमिका नाही, ती आम्हाला आवडत बी नाही.
बर.
तिने ते तसले घेतलेलं आवडत सुद्धा नाही.
हां.
फक्त आपलं एक मार्गी जाणं एवढंच.
आता तुम्ही आता इतर मुलांना काय सल्ला द्याल? कारण अं, मुली असतील, मुलं असतील, हे पण आता कुस्ती क्षेत्राकडे येत आहेत किंवा जे कोण अभ्यास करणार आहेत त्यांना काय सल्ला द्याल?
फक्त ह्यात की बाबा वाईट वागू नका, कुठं बेकार नादाला लागू नका, आपलं चांगल्या नादाला लागून ह्यामध्येच डोकं चांगलं घाला.
बरं.
आई वडील कशासाठी कष्ट खाते तुमच्यासाठी? असं वाईट वागायसाठी खाते का? बोंबलत कुठं फिरू नका.
तर हे श्रावणीचे आजोबा होते, ज्यांनी श्रावणीला इयत्ता तिसरीपासून जे कुस्तीचे धडे दिले, त्या धड्यातून तिनं आदर्श घेत आता मोठा टप्पा एक गाठलेला आहे. अजून आजोबांच्या अपेक्षा भरपूर आहेत. आता नॅशनल झाली, अजून इंटरनॅशनल कुस्ती स्पर्धा आहेत. या सर्व कुस्ती स्पर्धेमध्ये यश तिने मिळवावं आणि गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं नाव मोठं करावं, ह्या त्यांच्या अपेक्षा आहेत. या अपेक्षेला आता श्रावणी पाहूया किती अ, तत्परतेने बघते. त्यामुळं अ, तिने केलेले यश हे तसं वाखाणण्याजोगं आहे. कारण आत्ताच्या पिढीमध्ये कुठेतरी कुस्ती लोप पावत चाललेली असताना सुद्धा तिनं लक्ष घालून आता सिल्वर मेडल मिळव मिळवलेलं आहे. इथून पुढे तिच्याकडे यशाच्या अपेक्षा त्यांच्या कुटुंबाच्या आहेत. सांगली तकसाठी शीतलकुमार शेटे, काळामवाडी.